विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत आणि विविध पक्षातील इच्छुक उमेदवार जे आहेत ते गावखेड्यामध्ये विधानसभेमध्ये भेटीगाठी देत आहेत. अशीच एका नावाची जोरदार चर्चा सध्या भाजपाकडून होते. त्यांचं नाव आहे मिलिंद यंबलजी. काय त्यांचा अजेंडा आहे, काय विकास त्यांना नेमका वसमत विधानसभेमध्ये करायचा आहे, हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत स्वतः आज मिलिंद यंबल सर आहेत. सर, काय नेमकं विकास करायचा आहे वेगळा तुम्हाला आणि इच्छुक आहात असं कळते?
हे बघा, नुकतीच पक्षानं मला बूथ संयोजक म्हणून जबाबदारी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीचं सतत कार्य चालू असते, निरंतर आमचा प्रवास चालू असतो आणि बूथ प्रमुख हा आमचा सक्षम असतो. बूथ प्रमुख म्हणजे आमचा आत्मा आहे आणि आता बूथ प्रमुख सक्षम राहावा, आमची बूथची टीम मजबूत राहावी यासाठी पक्षानं मला ही जबाबदारी दिलेली आहे आणि प्रत्येक बूथवर जाऊन मी ती कार्य करत आहोत. आता निवडणूक आयोगानं नवीन मतदार नोंदणी किंवा नावामध्ये दुरुस्ती ही सुद्धा चालू केलेली आहे आणि त्याची 25 जुलै शेवटची तारीख आहे. आम्ही पूर्ण गावामध्ये जाऊन आवाहन करत आहोत की जे 18 वर्ष ज्यांचं वय झालेले असेल त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करावी किंवा नवीन ज्या लेकी गावात येत असतात, सुना म्हणून येत असतात, त्यांनी सुद्धा आता नावाची नोंदणी करावी. कोणी मतदानापासून वंचित राहू नये हा आमचा अजेंडा असणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अतिशय लोकप्रिय योजना महाराष्ट्र शासनाने, महायुती सरकारने यावेळेस आणलेली आहे. त्या योजनेपासून कुठलीही महिला राज्यातली वंचित राहू नये हा आमचा उद्देश आहे. याच माध्यमातून आम्ही गावोगावी फिरत आहोत. आमच्या बूथ प्रमुखाला सुद्धा सांगितलेलं आहे की आपण जाऊन कुठल्या महिलांच्या घरी जाऊन आपण त्यांना फॉर्म भरण्यासाठी मदत करावी, नवीन नाव नोंदणी, मतदार नोंदणीसाठी मदत करावी. आमचा हेच अजेंडा आहे आणि भारतीय जनता पार्टी कुठल्या निवडणूक आली म्हणून काम करत नाही, सतत त्यांचं काम चालू असतं आणि हेच कार्य आम्ही आमच्या माध्यमातून यावेळेस करत आहोत.
विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्यावर आहेत आणि भलं मोठं असं वॉर रूम तुम्ही या ठिकाणी उभी केली आहे. काय इथून कोणते कार्यक्रम हँडल होणार आहेत, नियोजन काय असणार आहे इथून?
हे बघा, वॉर रूम आमच्या प्रत्येक विधानसभे तालुक्याच्या लेवलवर वॉर रूम पक्षाने केलेले आहेत आणि इथून आमचं सगळंच कार्य चालू राहणार आहे. जे मेसेजेस द्यायचे असतील, बूथ प्रमुखाला मेसेज द्यायचे असतील किंवा सोशल मीडियाचे मेसेजेस करायचे असतील किंवा गाठीभेटी असतील, या वॉर रूमच्या माध्यमातून आम्ही करत असतो. त्याच अनुषंगानं ही वॉर रूम आम्ही तयार केलेली आहे. विधानसभेची निवडणुकीची तयारी तर चालूच आहे, ते सर्वांनाच माहीत आहे. आम्ही सुद्धा त्या तयारीला लागलेलो आहोत.
शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर आता वसमतचे जे आमदार आहेत होते, अजित पवार गटाचे आहेत, ते आता महायुतीत आहेत. असं वाटतंय का की भाजपला ही जागा सुटेल, कारण सिटिंग आमदार आहेत?
हे बघा, प्रत्येक पक्षाला वाटते निवडणूक लढवावी. आम्ही सुद्धा ही जागा मागत आहोत, ताकदीनं मागत आहोत. आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीची नेत्याचे असेल, कार्यकर्त्याचे असेल, बूथ प्रमुखाचे असेल, सर्वांची इच्छा आहे की ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळायला पाहिजे. हा निर्णय शेवटी वरिष्ठ पातळीवर घेतला जातो. आपल्याला माहित आहे महायुती सरकार आहे, वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतला जाईल तो तेव्हा त्यावेळेस घेतला जाईल. पण आम्ही आमची पूर्ण बूथ रचना असेल, आमचं खालचं कार्य असेल, ते पूर्ण आम्ही ताकदीनं करत आहोत आणि ते आम्ही सतत करत राहतो.
महायुतीच्या अलायन्समध्ये तुम्ही लोकसभेला सुद्धा तुम्हाला ही हिंगोली लोकसभेची जागा सोडून घेणार होतात, पण अनावधानाने ती सुटली नाही आणि त्यांचा फटका काय बसला तुम्हाला माहिती आहे. तुमची महायुतीची जागा ही पडलेली आहे.
आता ही जागा जर तुम्ही भाजपला नाही सोडून घेतली तर काय परिणाम दिसू शकतो?
हे बघा, लोकसभेला निश्चित आमची ताकद होती. आम्ही मागच्या 3 वर्षापासून प्रवास करत होतो, जागा मागितली सुद्धा होती, पण पडल्याची कारणं अनेक आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की विविध कारणं आहेत. खोटा नरेटिव्ह सेट करण्याचं काम विरोधी पक्षानं केलं आणि तीच हिंगोली विधानसभेमध्ये परिस्थिती आली. भाजपनं खूप ताकदीनं काम केलं, प्रत्येक ठिकाणी काम केलं, प्रत्येक बूथवर काम केलं, परंतु महाराष्ट्रामध्येच खोटा नरेटिव्ह सेट करण्यात आला. मग ते तुमचं आरक्षण नाही, आरक्षण जाणार, 400च्या वर जागा आला की हा नरेटिव्ह होता, काही आरक्षणाचे मुद्दे होते, यामुळे परिणाम झालेला आहे, बाकी कुठलाही परिणाम नाही. जो काही पक्ष निर्णय घेईल, आम्हाला अजूनही सांगणार आहे, आम्ही भारतीय जनता पक्षाला ही जागा मागणारच, पण पक्ष पातळीवर जो निर्णय येईल त्याचा आम्ही स्वागत करू आणि आम्ही निश्चित काम करू.
नाही, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते तयारी करतात आणि ऐनवेळेस जागा दुसऱ्या पक्षाला जाते, त्यांची नाराजी होते. त्यामुळे आता रामदास पाटील आपण पाहिलं लोकसभेला उभं राहिले होते, पण ऐनवेळेस जागा ही शिवसेनेला गेली, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा नाराजी झाली होती. त्यांनी अपक्ष फॉर्म भरायचा निर्णय देखील घेतला होता. मग अशी नाराजी होऊ नये यासाठी काय खबरदारी पक्ष घेणार आहे?
हे बघा, हे महायुतीचं सरकार आहे, 3 पक्षाचं सरकार आहे, 3 नाही बरेच पक्ष या युतीमध्ये आहेत आणि प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक पक्षाला वाटतं, आज इथेच नाही, हिंगोलीला आमची भाजपची जागा आहे, तिथे पण सुद्धा दुसऱ्या पक्षाला वाटते आम्हाला जागा भेटावी. त्यामुळं हे कुणाला कुणाला तरी संयम बाळगावा लागतो आणि यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये निर्णयाचा आपल्याला प्रत्येकाला याचं आपल्याला स्वागतच करायला पाहिजे आणि ते आम्ही करणार आहे, त्याची काळजी बाळगू नका. आणि ही जी आम्हाला एकच ध्येय आहे की जसे मोदीजी पुन्हा पंतप्रधान झालेले आहेत, आमचे देवेंद्रजी पुन्हा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री व्हावे, ही आमच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे.
तुम्ही जोरदार तयारी करत आहात विधानसभेसाठी. फडणवीस साहेबांसोबत काही बोलणं झालंय का, की असं काही आश्वासन दिले का की जागा ही तुम्हाला आम्ही देणार आहोत, तयारीला लागा?
नाही, आम्हाला फक्त बूथची तयारी करण्याचे आदेश आलेले आहेत. बूथवर जाऊन प्रवास करायचा, आपला बूथ सक्षम राहिला पाहिजे, हा प्रवास करण्याचा आदेश आम्हाला आलेला आहे, आम्ही तो करत आहोत. विधानसभेची आम्ही मागणी करत आहोत, कार्यकर्ते आमच्या इथे 3-4 जण इच्छुक आहेत, सगळेजण मागणी करत आहेत. पक्षाने ज्याला कोणाला जबाबदारी देण्यात येईल ती निश्चित आम्ही करणार आहोत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं वरतून आमचं काही बोलणं नाही, आम्ही आमच्या खालच्या पातळीवर आम्ही कार्य करत आहोत.
चर्चा तर सुरू झाली आहे की मिलिंद यंबलजी विधानसभेला उभं राहणार आहेत, त्यांनी उभं राहावं अशी देखील चर्चा रंगते सध्या.
नाही, कार्यकर्त्याची इच्छा आहे, कार्यकर्त्याची भावना असते, वाटलं पाहिजे, कारण सगळ्याला वाटतं की आपलं सरकार, आपला आमदार असावा आणि त्या माध्यमातून कार्यकर्त्याची निश्चित इच्छा आहे, परंतु आता पाहूयात पुढे काय होतं ते.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते भारतीय जनता पार्टीचे मिलिंद यंबलजी आणि ते येणारी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सध्या वसमत विधानसभेमध्ये जोरदार रंगू लागली आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल असं देखील त्यांनी युवाक्रांती न्यूजशी बोलताना सांगितले. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.